आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ ठाकूरांनी वंदे मातरम् गायलं आणि ते गायल्यानंतर ते वंदे मातरम् हळूहळू इतक्या मोठ्या प्रमाणात गाणं सुरू झालं, केवळ तेवढंच नाही तर वंदे मातरम् हे घोषवाक्य तयार झालं आणि त्या काळामध्ये अनेक स्वातंत्र्य सेनानी हे पेपर काढत होते, न्यूजपेपर काढत होते, वर्तमानपत्र काढत होते. त्या सगळ्यांनी आपल्या वर्तमानपत्रावर वरती वंदे मातरम् लिहिणं सुरू केलं आणि खरं वंदे मातरम् हे राष्ट्रीय प्रेरणेचं गीत झालं ते वंगभंगाच्या चळवळीमध्ये. ज्यावेळी इंग्रजांनी बंगालचं विभाजन करण्याचा निर्णय घेतला, त्या निर्णयाच्या विरुद्ध कोलकाताच्या टाउन हॉलमध्ये जवळपास मोठ्या प्रमाणात लोक जमा होण्याची सुरुवात झाली. बघता बघता टाउन हॉल भरला, आजूबाजूची घरं भरली, रस्ते भरले. तीस हजार लोक हे त्या ठिकाणी टाउन हॉल आणि आसपास दाटीवाटीने बसले होते. जी काही प्रमुख नेते मंडळी त्या ठिकाणी मार्गदर्शनाला येणार होती त्यांना यायला थोडा वेळ होता आणि अशा परिस्थितीमध्ये पहिल्यांदा कोणीतरी त्या ठिकाणी घोषणा दिली वंदे मातरम् आणि मग इतरांनी त्याला प्रतिसाद दिला आणि प्रतिसाद देता देता तीस हजार लोक हे वंदे मातरम् वंदे मातरम् वंदे मातरमचा जयघोष करू लागले आणि त्यानंतर पहिल्यांदा सामूहिकरित्या तीस हजार लोकांनी ते वंदे मातरम् त्या ठिकाणी गायलं आणि त्यानंतर वंगभंग चळवळीचं एक प्रकारे प्रेरणा गीत, संघर्ष गीत हे वंदे मातरम् झालं. त्या दिवसापासनं सगळीकडे इंग्रजांच्या विरुद्ध वंदे मातरम् म्हणत लढा सुरू झाला. रोज सकाळी प्रभात फेऱ्या निघायच्या, त्यामध्ये वंदे मातरम्, कार्यक्रमांमध्ये वंदे मातरम्, आंदोलनामध्ये वंदे मातरम्, हल्ला केला तर वंदे मातरम्, अशा प्रकारे या वंगभंग चळवळीला त्या ठिकाणी खंडित करताना वंदे मातरमने संपूर्ण त्यावेळचा जो समाज होता त्या समाजाला एकत्रित करून एका घोषवाक्याच्या खाली आणलं आणि जात धर्म पंथ सगळं विभाजन विसरून संपूर्ण भारतीय हे एकत्रित आले आणि त्यांनी वंदे मातरमच्या अधिपत्याखाली या वंगभंग चळवळीचा मुकाबला केला आणि तेव्हापासनं एक प्रकारे राष्ट्रगान म्हणून वंदे मातरम प्रस्थापित झालं.